उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातले मंत्री, आम्ही आमदार खासदार झालो तरी काय अडचण नाही आहे. देवाच्या चरणाजवळ यायला कोणाला काय अडचण नाही की त्याचा भक्त वाट पाहतोय. जर पांडुरंगाला दया आली तर कदाचित अधिवेशनाच्या अगोदर काही चमत्कार होऊ शकतो. तिथं कुठेही खंड नाही आहे आणि त्यामुळे इच्छा तर सगळ्यांचीच आहे, व्हावं, झालं तरी ठीक आहे आणि नाही झालं तरी ठीक आहे.
कुठले उपमुख्यमंत्री विठ्ठलाची पूजा करणार अद्याप निश्चित नाही. काय नक्की शक्यता आहे पाहिजे तुम्हाला?
जे आता दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आपल्याला फर्स्ट टाईम या महाराष्ट्रामध्ये दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, त्यामुळे असं काही नाही आहे. उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातले मंत्री, आम्ही आमदार खासदार झालो तरी काय अडचण नाही आहे. देवाच्या चरणाजवळ यायला कोणाला काय अडचण नाही, परंतु जो काय मान आहे जो महापूजेचा तो आता शासन ठरवल आणि त्याच्याप्रमाणे मग करू आपण.
आज विठ्ठलाचा विठ्ठलाच्या पायाशी आलाय, विठ्ठलाचं दर्शन घेत आहे, मंत्रिमंडळ विस्तारासाठी काय साकडं असणार आहे?
आता ते पांडुरंगाला कळायला पाहिजे, आम्ही काय सांगणार नाही की त्याचा भक्त वाट पाहतोय. जर पांडुरंगाला दया आली तर कदाचित अधिवेशनाच्या अगोदर काही चमत्कार होऊ शकतो, अन्यथा आम्ही तसे काय फार मोठ्या काळजीत आहोत अशातला भाग नाही आहे. कारण आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री सगळे सरकार व्यवस्थित चाललेलं आहे आणि आम्हाला काय प्रत्येकाला असं वाटतं की आपापल्या भागातला आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा, तो चालू आहे, तिथं कुठेही खंड नाही आहे आणि त्यामुळे इच्छा तर सगळ्यांचीच आहे, व्हावं, झालं तरी ठीक आहे आणि नाही झालं तरी ठीक आहे. काम हे जनतेचं आम्ही करत राहणार आणि महाराष्ट्राची जनता हे आम्हाला बरोबर घेऊन जाईल. आता दोन हजार तेवीस संपत आले, कारण दोन हजार चोवीस जानेवारीला येईल, त्याच्या अगोदर झालं तर दोन हजार तेवीसला पण येऊ, काय काळजी नाही. आणि झालं नाही झालं तरी वर्षातून जे काही आमचे येणं जाणं असतं ते त्यात खंड पडणार नाही, त्याचं तुम्हाला आज सांगून टाकतो. कारण का ह्याच्या अगोदर एक आम्ही मंत्री नव्हतो म्हणून काही ये जा करत नव्हतो का, असं काही नाही आहे. शेवटी पांडुरंगाला काही कोडं पडलं असेल तर त्या रुक्मिणी मातेला उद्या सांगतो, बाबा पांडुरंगाचं कोडं सोडू आणि आम्हाला मंत्री करायच्या पलीकडे काय सांगणार.